नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीतील सिंचन व्यवस्थेमुळे शेतकरी बांधवांचे जीवन सुकर झाले, परंतु काळानुसार या सिंचन व्यवस्थेच्याही काही समस्या पुढे आल्या, जशा की विजेची कमी उपलब्धता, विजेतील चढ उतारांमुळे सिंचनातील अनियमितता, रात्रीच्या सिंचनासाठी वन्य प्राण्यांची भीती, मजुरांचा अभाव, शेतमजुरांद्वारा अनियंत्रित सिंचन, अतिसिंचन, याचबरोबर ओव्हरलोड, ड्राय रन, फेज फेल्युअर यामुळे मोटर पंपांचे नुकसान, परिणामी शेती उत्पादनात झालेली घट. या सर्व समस्यांवर मात करण्यासाठी मार्च 2018 रोजी पुणे येथे इंडसटिल फार्मटेक प्राइवेट लिमिटेड या कंपनीची स्थापना झाली. शेतकरी बांधवांना सिंचनासाठीचे जागतिक दर्जाचे अत्याधुनिक तंत्रज्ञान योग्य दरात उपलब्ध व्हावे ह्यासाठी कंपनीने ऑटोफार्म ही प्रणाली तयार केली आहे. ऑटोफार्म ही अत्यंत किफायतशीर, मॉड्यूलर, वायरलेस आणि सौर ऊर्जेवर चालणारी सिंचन ऑटोमेशन प्रणाली आहे, जी खास भारतीय शेतकरी बांधवांसाठी तयार केलेली आहे, जी आपण आपल्या शेतात एका व्हॉल्व्हसाठी देखील बसवू शकता, तसेच आवश्यकतेनुसार तिचा विस्तार करू शकता. ऑटोफार्म हा एक IoT platform आहे, जो आपल्या शेतात बसविल्यानंतर शेतकरी मोबाईल ॲपद्वारे विजेच्या वेळापत्रकानुसार सिंचनाचे योग्य नियोजन करतो. IoT hub हा मुख्य कंट्रोलर सर्व सोलेनॉइड सिंचन व्हॉल्व्ह, पंप सेन्स, इरिसेन्स, कॅनसेन्स आणि फर्टिसेन्स या उपकरणांसोबत संवाद साधण्यासाठी स्थानिक वायरलेस नेटवर्क प्रस्थापित करतो. सिंचन वेळापत्रकानुसार IoT hub हा इरिसेन्सद्वारे स्मार्ट व्हॉल्व्हला चालू किंवा बंद करून योग्य त्या प्लॉटचे सिंचन करतो. तसेच पंप सेन्सद्वारे पंप चालू किंवा बंद करतो. पंप सेन्स आपल्याला ड्राय रन, ओव्हरलोड आणि ओव्हर व्होल्टेज प्रोटेक्शन यासारख्या विविध पंप सुरक्षा प्रणाली आपल्या मोबाईलवर उपलब्ध करून देतो. अशी ही ऑटोफार्म स्वयंचलित सिंचन प्रणाली वेगवेगळे पाण्याचे स्रोत व दूरवरच्या शेतामधील व्हॉल्व्ह सहजपणे नियंत्रित करते व IoT पासून 2 ते 5 किमी त्रिज्येमध्ये असलेल्या शेतकऱ्यांच्या सर्व शेतांना वायरलेस पद्धतीने जोडता येते. ही प्रणाली आपण आपल्या शेतातील पाईपलाईनमध्ये कोणताही बदल न करता सहज लावता येते. ऑटोफार्म प्रणाली ही संपूर्णतः वायरलेस आणि सौर ऊर्जेवर चालणारी असल्यामुळे तिचा देखभाल खर्च अतिशय कमी आहे. ही सर्वोत्तम तंत्रज्ञान असणारी आणि कमी खर्चात बसवता येणारी प्रणाली शेतकऱ्यांना सक्षम बनवते, सिंचनाबाबत योग्य निर्णय घेण्यास मदत करते, ज्यामुळे पाणी आणि खत यांचा योग्य वापर होतो. परिणामी आपल्या पिकाची गुणवत्ता आणि उत्पादनात भरघोस वाढ होते. स्वयंचलित सिंचनाचे उत्तम काम हे सहज करी केवळ ऑटोफार्म.